नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पीक 120 दिवस झाल्यानंतर काय व्यवस्थापन करायचं आहे? मित्रांनो, जास्त पावसामुळे कापसाचे जे बोंड येतं ते असे बाहेरून काळे डाग त्याला व्हायला, तर बोंड काळं पडायला लागले, तर तुम्ही बाहेर कंपनीचं अँट्राकॉल बुरशीनाशकाची फवारणी करू शकतात. ज्यांचं बोंड मित्रांनो असं आतून सडले, आतमध्ये पाणी उतरले आणि कापूस काळा दिसायला लागलाय, तर त्यांनी ब्ल्यू कॉपरची फवारणी करायची आहे. दोन्ही बुरशीनाशकाचं प्रमाण तुम्हाला 1 लिटरात 3 ग्रॅम ठेवायचे. कुठलंही एक फवारणी केली तरी चालतं. बाकी तुम्हाला जर कापूस पिवळा दिसत असेल, अन्नद्रव्याची सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल, पातेगळ होऊ नसेल, तर तुम्ही झिंक बोरान युक्त असलेलं मायक्रोन्यूटन कुठल्याही कंपनीचं चिल्टेड मायक्रोन्यूटन फवारणी करू शकतात. 1 लिटरला 5 ग्रॅम प्रमाणे. तर तुम्ही 19-19ची फवारणी करू शकतात. याच्यासोबतच तुम्ही त्याच्यासोबत टॉनिक वापरायचं नाही, टॉनिकचा काही उपयोग आता इथून पुढे होत नसतो. आणि ज्यांना भविष्यामध्ये बोंडाळीची समस्या असेल ती घालवायची असेल तर Profex Superची फवारणी करू शकतात किंवा इमामॅक्टिन आहे, Profex Super 1 लिटरला 2 ml, emamectin 1 लिटरला 1 ग्रॅम किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं महागडं कोराजेन आहे. कुठल्याही याच्यापैकी एक कीटकनाशक घेतलं तरी तुम्हाला भविष्यामध्ये चांगला रिझल्ट येईल. अशा प्रकारे तुमच्या कापूस पिकाचं व्यवस्थापन तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडले असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.